झी मीडियानं उघडकीस आणलेल्या फार्म घोटाळ्यामुळे महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. या घोटाळ्याची सीआयडी चौकशी करण्याची मागणी विरोधी पक्षनेते विनोद तावडे यांनी केली आहे. तर घोटाळ्यात अडकलेल्या नेत्यांकडून राष्ट्रवादी काँग्रेसनंही खुलासा मागवलाय.
Operation farm. नवी मुंबईतील फार्म सोसायटीत झालेला महाघोटाळा झी मीडियानं उजेडात आणल्यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. या सोसायटीत पात्र लाभार्थ्यांना हक्काची घरं डावलण्यात आली, परंतु त्याचवेळी उत्पादन शुल्क मंत्री गणेश नाईक, जलसंपदा मंत्री शशिकांत शिंदे, दिवंगत नेते बाबासाहेब कुपेकर, काँग्रेस आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या कुटुंबियांना फ्लॅट देण्यात आले. तसंच स्थानिक काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनाही फ्लॅट देण्यात आले. हा घोटाळा झी 24 तासनं उघडकीला आणल्यानंतर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते विनोद तावडे यांनी या फार्म घोटाळ्याची सीआयडी चौकशी करण्याची मागणी केली आहे. भाजपचं सरकार सत्तेत आल्यावर दोषींना जेलमध्ये टाकू असं त्यांनी सांगितलंय.
या सगळ्याची ताबडतोब CID SIT चौकशी झाली पाहिजे, CID चौकशी झाली पाहिजे, अशी प्रकारची आमची मागणी आहे. नाहीतर 4 महिन्यानंतर आमचं सरकार आल्यावर या सगळ्या चौकशीवरून जे दोषी आहेत, अधिकारी असो राजकीय नेते असो, त्यांना जेलमध्ये टाकू.
सिडकोनं दिलेल्या भूखंडावर एवढा मोठा घोटाळा घडल्यानंतरही सिडकोचे अध्यक्ष प्रमोद हिंदूरावांना मात्र त्यात काहीही गैर दिसत नाही. स्वपक्षाच्या नेत्यांना वाचवण्यासाठी त्यांनी गुळमुळीत भूमिका घेतली आहे. गृहमंत्री RR Patil यांनीही या संदर्भात बचावात्मक पवित्रा घेतला.
गणेश नाईक या परिसरातले भूमिपुत्र आहेत, त्यांनी असं काम केलं असं मला वाटत नाही. कारण तुमच्या तळमळ भावना मी समजू शकतो. सिडको यंत्रणा जर तुम्हाला न्याय मिळवून देत नसेल तर त्याच्यावरती यंत्रणा कुठली तरी असेल. 2 मिनिटं ऐका ना, 2 मिनिटं ऐकून घ्या ना माझं, 2 मिनिटं ऐकून.
लोकप्रतिनिधी सुद्धा विकत फ्लॅट घेतात, ते विकत घेतलेले आहेत का आणखी काय, या घटनेची डिटेल माहिती माझ्याकडे नाही.
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसनं मात्र या घोटाळ्याची गंभीर दखल घेतली आहे. घोटाळ्यात गुंतलेल्या नेत्यांकडून राष्ट्रवादीनं खुलासा मागवलाय.
एक तर चुकीचं एखाद्या प्रकरणामध्ये घडलं असेल तर त्याची चौकशी जरूर व्हावी आणि जे दोषी असतील त्याच्यावरती कारवाई करावी, त्याच्यात दुमत असं काही कारण नाही. परंतु या संबंध एकंदरीत कृषी उत्पन्न बाजार समिती असेल किंवा काल आपण जे काही दाखवलं त्या फार्म सोसायटीच्या संदर्भामधला असेल, या संदर्भातली पूर्णपणाने माहिती घेऊन मी माझं मत निश्चितपणाने आपल्याकडे 2 दिवसाच्या आत नोंदवेन.
आता त्यातून काय साध्य होणार ते कळेलच, मात्र सरकार या घोटाळ्याची चौकशी करणार की नाही हा मोठा सवाल आहे. सहकार खातं या घोटाळ्याच्या चौकशीचे आदेश देणार की नाही, स्वच्छ चारित्र्याचे दाखले देणारे मुख्यमंत्री या घोटाळ्याची दखल घेणार की नाही? Bureau report, Zee Media, Mumbai.
एक छोटासा इथे ब्रेक घेऊया. पाहत राहा झी 24 तास आणि रहा एक पाऊल पुढे.